नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजी आजोबा. आई, मला अजिबात आवडत नाही ग पाळणाघरात राहायला. अरे अरे मग घरी कोण तुझ्याकडे लक्ष देणार सांग? बाबा सतत टूरवर असतात. माझी माझी नोकरी कसं जमणार? आई, मग तू नोकरी का नाही सोडून दे, नाहीतरी घरी राहा ना माझ्यासोबत. अरे बाळा, अरे आपण आत्ता नवीन घर घेतले आहे, त्याचे अजून पैसे नाही भेटले, त्यासाठी मला काम करावे लागेल. तू अजून मोठा झालास ना, मग घरीच राहतो. ओके? आई, आता मी चौथीत आहे, मोठा आहे ना. नाही रे राजा, तुला काही झालं, कुठे पडलास, घरी कोणी आलं अचानक, तू एकटा बघून काही गैरप्रकार झाला तर तुझी काळजी वाटते, म्हणून अजून थोडे दिवस जा पाळणाघरात. माधवीने आरवला समजावले. कसा बसा तो तयार झाला आणि पाळणाघरात गेला. तिथून मग मावशी शाळेत सोडत आणि पुन्हा आपल्याकडे पाळणाघरात संध्याकाळपर्यंत आरव थांबायचा. माधवीला समजत होते की आरव बरोबर वेळ घालवायला हवा, तो खूप एकटा असतो, पण तिचाही नाईलाज होता. अक्षय आणि ती नोकरी करत होती, त्यामुळे आरवकडे लक्ष द्यायला कोणी नव्हते. पाळणाघराशिवाय पर्याय नव्हता. एक दिवस गावावरून अक्षयला आईचा कॉल आला. त्याच्या बाबांचे मो मोतीबिंदूचे ऑपरेशन करायचे होते. डॉक्टर म्हणाले होते की मोठ्या शहरात जाऊन ते ऑपरेशन करून घ्या. अक्षयने मग आई बाबांना आपल्याकडेच राहायला सांगितलं. आजी आजोबा आपल्याकडे महिनाभर राहायला येणार हे ऐकून आरव खूप खुश झाला होता. आता महिनाभर तरी पाळणाघर पाळणाघरात त्याला जावे लागणार नव्हते. आजी आजोबा अक्षयकडे आले. माधवीलाही बरे वाटले. आता आरव आजी आजोबांसोबत छान रमेल. आजोबा आजोबांचे ऑपरेशन झाले. आजी त्यांच्यासोबत आरवलाही छान छान पदार्थ करून खाऊ घालू लागला. आरव आजोबांकडून गोष्टी ऐकून झोपू लागला. शाळेतल्या गमती जमती सांगू लागला. आजी आजोबांसोबत खेळायचा, मस्ती करायचा. आता त्याला एकटेपणा कमी झाला होता. एक महिना मी आजी गावाला परत जातो असं अक्षयला सांगत होते, तेव्हा आरवने रडून दंगा केला. मला आजी आजोबां माझ्यासोबत राहायला हवे असं हट्ट करत बसला. पण गावाकडे घर, शेती होते, ते पाहणेही गरजेचे होते. त्यामुळे आजी आजोबा गावी गेले. इकडे आरव त्यांच्या आठवणीत आजारी पडला. काहीही खात पीत नव्हता. त्याला फक्त आजी आजोबा हवे होते. अक्षयने मग आई बाबांना गावाकडे शेतीकडे लक्ष ठेवायला माणसे ठेवून इकडेच राहायला या असं म्हणाला. आजी आजोबा येणार म्हणून आरव खूप खुश झाला. आजी आली तेव्हा पटकन आजारातून बरा झाला. आजीला म्हणाला, शाळेतही एक मस्त म्हण शिकवली होती, काखेत कळसा आणि गावाला वळसा. याचा अर्थ आता मला समजला. आरव म्हणाला, हो का?
सांग बरं, त्याचा अर्थ काय आहे होता? आजोबांनी विचारलं. तसं आरव म्हणाला, घरात आजी आजोबा असतील तर लहान मुलांना पाळणाघरात ठेवायची गरजच पडत नाही. आपल्याच घरात प्रेमाची मायेची माणसं असतील तर पाळणाघराची गरज काय? अगदी बरोबर आरव, आजी म्हणाली. हो ना आजी? हो ना, आजी आजोबा घराघरात असतील तर पाळणाघराची गरज कोणालाच पडणार नाही, माधवी आरवच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.